Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माता रमाई जयंती 7 फेब्रुवारीला आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव 15 ते 19 फेब्रुवारी यानिमित्त सोलापूर शहरात विविध मिरवणुकींचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सव कालावधीत 7 ते 20 फेब्रुवारी 2026मध्ये मिरवणुकांमध्ये डॉल्बी सिस्टीमचा मोठ्या प्रमाणावर वापर होण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांच्या आरोग्यास आणि सुरक्षिततेस धोका निर्माण होऊ नये म्हणून डॉल्बी सिस्टीमचा वापर प्रतिबंधित करण्यात आला आहे. गतकाळात डॉल्बी सिस्टीममुळे काही नागरिकांना कान व छातीचा त्रास होऊन अपंगत्व अथवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणे निदर्शनास आली होती. याबाबत ज्येष्ठ नागरिक व सामाजिक संघटनांनी निवेदने सादर करून डॉल्बी सिस्टीममुळे होणाऱ्या दुष्परिणामांबाबत चिंता व्यक्त केली होती. त्यानुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(1) प्रमाणे हा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे. मिरवणुकीदरम्यान plasma beam light, laser light यांचा प्रखर प्रकाश वाहन चालकांच्या डोळ्यांना दिपवून अपघात घडू शकतो. तसेच नागरिकांच्या डोळ्यांना कायमस्वरूपी इजा होण्याची शक्यता असल्याने या प्रकाश यंत्रणांवरही बंदी घालण्यात आली आहे. सोलापूर शहरात या उत्सव काळात सुमारे 219 सार्वजनिक मंडळे स्थापन होत असून त्यापैकी 32 मंडळे मिरवणुकीत सहभागी होतात. मंडळांनी साऊंड सिस्टीमसोबत प्लाझ्मा व लेझर लाईटचा वापर टाळावा असे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाचा भंग करणाऱ्या व्यक्तींवर भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223 नुसार कारवाई करण्यात येईल, असेही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले.